नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
मराठवाडा पदवीधर मतदार संघ महाविकास आघाडीचे उमेदवार सतीश चव्हाण 57,800 मतांनी विजयी झाले. हा त्यांचा तिसऱ्यांदा विजय आहे. आज परभणी शहरातील छत्रपती महाराज पुतळा व शिवाजी महाविद्यालय येथे कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. यावेळी दुधाटे अण्णा, स्वराजसिंह परिहार माजी महापौर प्रताप देशमुख, शंकर भागवत, प्राध्यापक अरुण कुमार लेमाडे, सुमित परिहार, रणजित काकडे, इंजिनियर पुरीसाहेब, चौधरी सर आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
औरंगाबाद पदवीधर महासंघ निवडणुकीमध्ये पहिल्या पसंतीमध्ये सतीश चव्हाण हे प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. परभणी जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण मराठवाड्यामध्ये एक संघ सतीश चव्हाणचे वैयक्तिक कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि या मेहनतीतूनच हा विजय झाला आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतांमध्ये 57,000 पेक्षा जास्त मतांना या ठिकाणी सतीश चव्हाण पहिल्या फेरीत विजयी झाले. त्याबद्दल सर्व मतदाराचे, सर्व कार्यकर्त्याचे, ज्यांनी ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले.
मताने पहिल्या पसंतीमध्येच विजय मिळवला आहे. हा विजय त्यांचा असून सुद्धा हा खरा विजय आहे कार्यकर्त्यांचा आहे, कारण तळागाळातील एक छोटा छोटा कार्यकर्ता, खेड्याचा, शहरातला सगळ्या कार्यकर्त्यांनी हे मतदान खेचून आणलं आणि मीडियानं सुद्धा की सकाळी 11 वाजेपर्यंत NTVनं की 10,000 मागं आहे म्हणून सांगितलं, पण आम्हाला आत्मविश्वास होता. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आम्हाला विश्वास होता. मी प्रत्येकाला फोन आले मला, मी सांगितले की आपली सीट 60,000 निघणारच आहे, आम्हाला कॅल्क्युलेशन होतं, पण मतदान बाद झालेत, 23,500 मतदान बाद झाले, त्याच्यामुळं आम्ही थोडं म्हणजे थोड्या मतानं हां, 57,900 मताने विजयी झालो.
57,900.
पण हा सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. सतीश भाऊचा तर आहेच, पण खरोखर एक तळागाळात सर्व कार्यकर्त्यांनी मन लावून तन मन धनाने स्वतःहून मी सतीश चव्हाण आहे म्हणून असं झोकून व्हायला केलं, त्यामुळं आमचा विजय झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सर्वचे सर्व शिक्षक आणि पदवीधरमध्ये उमेदवार निवडून आले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा हा 5 वर्षाचा एकोपा एक कायमचा राहणार आहे. बरेच जण सतीश चव्हाण निवडून आले भाऊ, तसेच त्याप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्वचे सर्व आमदार खासदार निवडून येतील ही आम्हाला ग्वाही आहे. कारण आम्ही कार्यकर्ते, आम्ही रस्त्यावर उतरणारे काम आहे. आम्ही गाड्यात घोड्यांना बसून काम करणार नाही, ते रस्त्यावर कार्यकर्ते काम करणार आहेत. त्यामुळं महाविकास आघाडी आणखी पुढच्या 5 वर्ष सुद्धा असणार आहे. आणि सतीश भाऊंना हॅट्रिक तर केलेली आहे, पण पुढं जरी उभा राहिले तर पुढच्या वेळेस उभा राहावं का नाही असं परत म्हणजे विरोधी पक्षनेता विचार करील, ही आम्हाला ग्वाही आहे. आणि आम्ही असाच उत्साह शेवटपर्यंत म्हणजे प्रत्येक इलेक्शनमध्ये ठेवू. आमचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे मन लावून काम करणार आहे. त्यामुळे विजय हा महाविकास आघाडीचा राहणार आहे. त्यामुळे सतीश चव्हाण भाऊ यांनी एक महाराष्ट्राचा दिशा दिलेली आहे की आम्ही कमी नाही, आमचे कार्यकर्ते कमी नाही. पुढच्या वेळेस आम्ही याच्यापेक्षा डबल मताने निवडून येण्याचा प्रयत्न करू आणि महाविकास आघाडीचे प्रत्येक उमेदवार आम्ही निवडून आणू ही अपेक्षा आहे. आणि आपल्या सर्व कार्यकर्त्याचे, तळागाळातील कार्यकर्त्याचे, तीन पक्षाच्या नेत्याचे, तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांचे जे परिश्रम आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. मी स्वतः अभियंता आहे, इंजिनियर आहे. की आपण आपला उमेदवार उभा करावा का नाही अशी परिस्थिती लोकांची झाली आणि विक्रमी मतानं झालेलं आहे. जेवढी आपली लीड आहे ते समोरच्या माणसाला तेवढी मतंसुद्धा नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे सतीश भाऊ चव्हाणांना सगळ्या लोकांनी, तळागाळातील लोकांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, आपण मीडियाने सगळ्यांनी मदत केल्यामुळं चांगला विजय झालेला आहे, विजयाची हॅट्रिक झालेली आहे. आणि यापुढं सुद्धा.